मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी बहिणींना तीस सप्टेंबरपर्यंत लाभ मिळणार असल्याचं खासदार श्रीकांत शिंदेंनी सांगितले. आणि त्याचबरोबर ज्या बहिणींना जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळाले नाहीत त्यांच्या खात्यामध्ये तीस सप्टेंबरपर्यंत साडेचार हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिलेली आहे.
खात्यामध्ये पैसे आले नाही, ज्यांनी लेट फॉर्म भरलेत त्यांच्या तर खात्यामध्ये आता सप्टेंबर एंडपर्यंत साडेचार हजार रुपये जमा होतील. तर मला वाटतं ही लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमाने प्रत्येक महिलेला सक्षम करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री आणि सरकारने केलेलं आहे.
आज एक कोटी साठ लाख महिलांना आम्ही हे पंधराशे रुपये पोहोचवलेले, दोन महिन्याचे तीन हजार रुपये. आदितीला सांगितले, आदिती अजून राहिलेलं बघ. मला आदितीने सांगितलं की दादा मी विचारत होतो, महिला मला राखी बांधत होत्या त्या मायमाऊली तुला मिळाले का, तुझ्या अकाउंटला पैसे आले का? आणि महिलांनो एक रुपया ह्याच्यात भ्रष्टाचार होऊन दिला नाही. काही जण गमत्या करतायत. माझ्या एका सातारा जिल्ह्यात एक अठ्ठा असा पठ्ठ्या निघाला की त्यानं त्याच्यामध्ये जवळपास स्वतःच्याच बायकोचे अठ्ठावीस फोटो काढले वेगवेगळे. एक काढला साडी सहावारी, एक काढला नऊवारी, एक काढला सलवार खमिजीत, एक काढला शर्ट पॅन्टमध्ये, असे काय एक काढला असे कमी केस करून, एक मोकळे केस करून. आता काय काय काढायचं म्हणल्यावर काय. आणि पठ्ठ्यानी अठ्ठावीस त्रिक एवढे पैसे त्याच्या बायकोच्या अकाउंटला गेले. त्या मला कॉम्प्युटरमध्ये कळलं. चुकीचं करायचं नाही. चुक्याचं जर कुणी केलं तर त्याला मग जेलची हवा खावी लागेल त्या पुरुषाला. मग चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग. मग दादा चुकलं, दादा जाऊ द्या, दादा चुकलं नाही. हे गरीबा करताय, गरीबाला लाभ मिळाला पाहिजे, प्रत्येकाला एकदा ते ते मिळणार आणि ह्याच्यात डायरेक्ट तुमच्या अकाउंटला जाणार आहे. ह्याच्यात आदिती मार्फत, अजित पवार मार्फत नाही. तुमचं जे डीबीटी आहे तिथं पैसे जातात, त्याच्यावर भ्रष्टाचाराचा प्रश्न नाही. पण कुणी अशी गडबड केली तर ते दाखवतं, कळतं, थोडा उशीर लागतो. काय झालं, या स्कीम आम्ही जाहीर केल्यानंतर आम्हाला जेवढा वेळ, आदिती मला म्हणली होती की दादा मला हे सगळं नीटनेटकं करायला कमीत कमी चार महिने लागतील. आमच्या हातात चार महिने नव्हते. मी आदितीला आणि तिच्या डिपार्टमेंटला सांगितलं, आदिती चार महिने नाही दोन महिन्यात कर. दिवसभर काम करायच्या ऐवजी रात्रंदिवस टीम बसव. आणि त्याच्यामुळं थोडंसं कुठं काही राहिलं असेल, कुठली नवी योजना आणली, घरात पण तुम्ही नवीन काही करायचं ठरवलं तर कुठंतरी उन्नीस बीस होतं, कमी जास्त होतं, आम्ही दुरुस्त करू. जसा अनुभव येतोय तसा आम्ही त्याच्यामध्ये दुरुस्त्या करतो, काळजी करू नका. आज काही महिला म्हणल्या, माई माऊली म्हणल्या आम्हाला अजून आले नाही, येतील.
आम्ही ते तीस सप्टेंबर पर्यंत मुदत केली. का ग? तीस सप्टेंबर तीस सप्टेंबर पर्यंत मुदत केली. अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरा. हे सगळं तुमचा तो अधिकार आहे. तुम्हाला आम्हाला सुरक्षित पण ठेवायचं आहे. आपल्याला योजना बंद करायची नाही, उलट पुढं पण आपल्याला चालू ठेवायची. आणि ती चालू ठेवत असताना लाभ मात्र कुठल्या तरी एका योजनेचा मिळेल. मगाशी संजय गांधी निराधारचा उल्लेख, स्वर्गीय अंतुले साहेबांनी दिलेली योजना एक निराधार लोकांना आधार देणारी, ती जर दीड हजार रुपये मिळत असतील तर ही योजना मिळणार नाही. अशा पद्धतीनं ती जर दीड हजार रुपये मिळत असतील तर ही योजना मिळणार नाही. अशा पद्धतीनं लाभ तुम्हाला मिळतोय.